मनोज जरांगी पाटील यांची आंतरवली सराट इथे मुंबई पदयात्रा निघालेली आणि भालगाव ग्रामस्थांनी अशा प्रकारे नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे आपण बघतो हो, आहोत कुठल्याही प्रकारचं अन्नदान कमी पडत नाही रात्री देखील मातोरी येथे मोठ्या प्रमाणात अन्नदान त्या ठिकाणी करण्यात आलं होतं दोन टन म्हणजे दोनशे किलो पोहेचं नियोजन या ठिकाणी वीस क्विंटल वीस क्विंटल म्हणजे दोन हजार किलो दोन हजार किलो पोहेचं त्या ठिकाणी नियोजन या भालगावकरांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे वीस हजार बिस्लरी आणि चार क्विंटल शेंगदाणा आणि वीस क्विंटल पोहे आणि त्याचप्रमाणे बिस्किट मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचे या ठिकाणी मराठा आंदोलक जे आहेत मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत ते या ठिकाणी पोह्याचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत खरोखरच बालगावकरांचे शब्द कुठल्या शब्दात त्यांचे आभार मानावेत आम्हाला कळत नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात पहाटे थंडी असताना देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे पहाटे तीन वाजल्यापासून ही पोह्याची व्यवस्था या ठिकाणी आपण बघत आहोत काल पाच वाजल्यापासून यंत्रणा सुरू आहे काय माहिती द्याल काल पाच वाजल्यापासून पूर्ण आमची यंत्रणा आहे पूर्ण टीम भालगावची सकल मराठा समाज भालगाव तर्फे पूर्ण सगळं आम्ही नियोजन केलेलं आहे काल पाच वाजल्यापासून पूर्ण समाज इथं आल्याच्या नंतर आम्ही पूर्ण भांडी वगैरे धुवून घेऊन नंतर रात्री दोन वाजेपर्यंत पूर्ण सभा अटेंड करून रात्रभर जागून पूर्ण तीन वाजल्यापासून पूर्ण आम्ही तयार केलेला आहे कशी तयारी आहे ਤੈਰੀ ਜੈ ਤੈਰੀ ਕੀ ਲਿਆ ਅਮੀਨ ਬਾਤੋ ਇੱਕ ਪੰਨ ਸਹਾਇਕ ਕੇ ਲਾ ਬਾਗਰ ਨਿਉਨ ਦਿਲੇ आणि पण काल पाच वाजल्यापासून चालू आहे मनोज तारांगी पाटील जे काही मातुरी येणार आहेत त्या सभेचं नियोजन चालू होतं त्यातून गावात आम्ही जवळपास पाच हजार भात्री काल दुपारी मातूर या ठिकाणी पोहोच केलेले आहेत आणि त्यानंतर जे काय आपण तयारी बघतात पोहे किंवा नाश्ता असेल कसरी बिस्किट असेल याचं वाटप आम्ही पाठ तीन वाजल्यापासून आमचं चालू आहे ही तयारी कुठल्याही राजकीय नेत्यांनी केली नाही सकल मराठा समाज भालगाव येथील जे काय देण्यासारखे बांधव आहे त्यांनी आपोआपल्या पद्धतीने कुणी शेतकरी असेल कुणी हे असेल नोकरी असेल सर्वांनी मिळून असे ओर्गनिकाम करून आम्ही इथे आणलेले आहे तर आपण बघतो आहोत अशा पद्धतीने पोह्याची तयारी एक वेगळा उत्साह गावकऱ्यामध्ये आहे खरं म्हणजे इथून भालगाव थोडंसं काही अंतरावरती आहे आपण नगर जिल्ह्यामध्ये आता प्रवेश केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात नगर जिल्ह्यात प्रवेश करताना हे पहिलंच या ठिकाणी गाव आहे आणि बालगावकारांनी खरोखरच कौतुकास्पद या ठिकाणी कामगिरी केलेली आहे या पातेल्यामध्ये काय तर हे बघा थोडे हे बघा हे बघा आणि अतिशय गरमागरम पोहे या ठिकाणी